सांगोला तालुक्यातील पारे घेरडीसह अनेक गावांसाठी वरदान ठरलेल्या पारे येथील ब्रिटिशकालीन पारे घेरडी तलावाचे अस्तित्व धोक्यात आल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. तालुक्यातील या मुख्य ठिकाणीच पाटबंधारे विभागाचे दुर्लक्ष होत असल्याने अनेक गावांसाठी ही धोक्याची घंटा असल्याचे बोलले जात आहे. तलावाच्या भराव्यावर काटेरी झाडे, झुडपे यांची झालेली मोठ्या प्रमाणात वाढ, तलावातील पाण्याच्या भरावाखालून होणारी गळती, संरक्षक कठड्यावर वाढलेली झाडे, विनापरवाना घेण्यात आलेल्या तलावातील विहिरी व बोरवेल, वाढते अतिक्रमण यामुळे तलावाचे अस्तित्वच धोक्यात आल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रात बऱ्याच भागात यावर्षी दुष्काळ आहे. सांगोला तालुक्यात तर दुष्काळामुळे पाण्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. शहरी आणि ग्रामीण भागात तलावांमुळे पाण्याचा प्रश्न सोडवण्यात आणि पाण्याचा निचरा करण्यात अनेक तलाव मोठी भूमिका पार पाडत असतात. वर्षानुवर्षे दुष्काळाशी सामना करणाऱ्या पारे घेरडी परिसरात तर तलावांमुळे जलक्रांती झाली आहे. ग्रामीण भागात पाण्याशी संबंधित विविध गरजा पूर्ण करण्यासाठी आणि भूजल पातळी राखण्यासाठी तलाव हा मुख्य आधार ठरतो. अलीकडच्या काळात प्रशासकीय यंत्रणेच्या ढिसाळ कारभारामुळे पारे घेरडी तलावांची दुरावस्था झाली आहे. यामुळे त्यांच्या संरक्षणासाठी सर्वसामान्य नागरिकांना प्रशासकीय यंत्रणेवर विश्वास न ठेवता पुढं आलं पाहिजे, कारण भविष्यात धोका सर्वसामान्य नागरिकांना निर्माण होणार आहे. विशेषतः लोकप्रतिनिधींनी सहभागी होण्याची गरज आहे. विशेषतः स्वतंत्रपूर्व काळात पारे घेरडी परिसरात ब्रिटिशांनी दुष्काळ पडत असल्याच्या कारणाने पारे घेरडी तलाव बांधला. तलाव दुष्काळी तालुक्यात अनेक गावांना हा तलाव वरदान ठरला आहे. गावांना या तलावाच्या पाण्याने एक नवजीवनच मिळाले होते. अशा या तलावात मोठमोठी बाभळीची झाडे आली आहेत. त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात झुडपे, गवत यामुळे भविष्यात पाणी जाण्यास अडथळा निर्माण होत आहे. तसेच तलावात दगडगोट्यांसह झाडे, झुडपे इतरही घाण पसरली आहे. या झाडांच्या मुळांनी अनेक ठिकाणी अस्तरीकरणास भेगा पाडल्या आहेत. भविष्यात याच झाडाझुडपांच्या मुळांनी तलावाला तडे जाऊन फुटण्याची शक्यता नाकारता येत नाही. संबंधित विभागाने झोपेतून जागे होऊन यावर त्वरित कार्यवाही करून स्वच्छता करावी, जेणेकरून भविष्यात तलावाचं होणारं नुकसान टाळलं जाईल. विशेषतः शासनाच्या वतीने तलावाच्या सुशोभीकरणासाठी लाखो रुपये दिले जातात. मग लाखो रुपये नेमके कोणाच्या घशात जातात? शासनाच्या नियमानुसार तलावात तीस टक्के पाणीसाठा शिल्लक ठेवला जातो. मग यावर्षी नेमकं कुठं मांजर आडवं गेलं? यावर्षी पाणीसाठा का शिल्लक हा ठेवण्यात आला नाही? सद्यस्थितीत या तलावामध्ये एक टक्के पाणी देखील शिल्लक नसल्याने या परिसरातील अनेक गावांमध्ये टँकरने पाणी पुरवठा केला जातो. याला जबाबदार कोण? इंग्रजांनी दुष्काळी परिस्थिती लक्षात घेऊन जनतेची सोय केली आणि स्वतंत्र देशातील प्रशासकीय यंत्रणा या तलावाकडे दुर्लक्ष करून सर्वसामान्य जनतेवर अन्याय करीत आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.